आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर मतदान व मतमोजणी केंद्रावरील सुविधांबाबत दुसरी समन्वय बैठक आज पार पडली. ही बैठक महापालिकेचे आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी Dr Sachin Ombase यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या तयारीच्या अनुषंगाने या बैठकीत मतदान केंद्रांवरील मूलभूत सुविधा, मतदारांसाठी आवश्यक सोयी, सुरक्षा व्यवस्था तसेच मतमोजणी केंद्रांवरील नियोजनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना नामनिर्देशन अर्ज भरण्याची प्रक्रिया, अर्जांची छाननी, निवडणूक जाहिरातींसाठीचे नियम, कॉर्नर सभा व प्रचार कार्यक्रमांसाठी घ्यावयाच्या परवानग्या तसेच आचारसंहितेच्या काटेकोर पालनाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. आयुक्त Dr Sachin Ombase यांनी स्पष्ट केले की नामनिर्देशन आणि अर्ज छाननीची प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक राहील. नियमबाह्य किंवा अपूर्ण अर्जांवर नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. तसेच जाहिराती व कॉर्नर सभांसाठी महापालिकेची पूर्वपरवानगी आवश्यक असून वेळ, ठिकाण आणि ध्वनी मर्यादांचे काटेकोर पालन करणे बंधनकारक राहील, असा इशाराही त्यांनी दिला. निवडणूक म्हणजे नियमांची परीक्षा असून समन्वय ठेवल्यास संपूर्ण प्रक्रिया अधिक सुकर होईल, असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला. निवडणूक प्रक्रिया शांततामय आणि सुरळीत पार पाडण्यासाठी राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि निवडणूक प्रशासनाने परस्पर समन्वय साधावा व कोणताही नियमभंग होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश आयुक्तांनी दिले. ही बैठक सकारात्मक वातावरणात पार पडली असून निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशासनास पूर्ण सहकार्य करण्याची तयारी सर्व राजकीय पक्षांनी दर्शवली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.